आज आपण साडीपासून ड्रेस बनवणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम अप्पर पार्टची कटिंग करणार आहे. ती कटिंग आपण प्रिन्स कटने करणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण पेपर कटिंग पाहणार आहोत. आपण प्रिन्स कटमध्ये इनविजिबल चेन कशी लावायची हे सुद्धा पाहणार आहे. चला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मापे पाहूया. मी तुम्हाला मापे दाखवते. उंची आपली ड्रेसची 50 आहे, छाती 34 आहे, अंगावरून घेतलेले माप आहे. 34 मध्ये ॲड करायचे 4 इंच, 38 होतात. 38 मध्ये 38चा चौथा भाग 9.5 इंच येतोय, पण 9.5 इंच घ्यायचा आहे. कंबर आहे 32 इंच, शोल्डर आहे 15 इंच, खांदा आहे 2.5 इंच, पुढचा गळा 6 इंच आहे, मागचा गळा 9 इंच आहे आणि टक्स पॉईंटची उंची 9 आहे. आपण आता सर्वप्रथम उंचीमध्ये 1 इंच ॲड करायचे आहे आणि मार्किंग करायचे आहे. आता उंची आपण अप्पर पार्टची कमरेपर्यंतची 15 इंच घेणार आहे. त्याच्यामध्ये 1 इंच ॲड म्हणजे आपण 16 इंचावरती मार्किंग करणार आहोत. आणि इथे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच करणार आहे. आपले छातीचा चौथा भाग 9.5 येतो आणि 9.5 मध्ये 1.5 इंच म्हणजे 11 इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहे. आता आपण बॉक्स रेडी करून घेणार आहोत. आता आपण शोल्डरचं माप टाकणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम 6 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आणि मुंडा आपण 6.5 वरती मार्क करणार आहे. आपण 6.5 वरती अजून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया सर्वप्रथम. आणि नंतर ना 6.5ला जी केली आहे ती मार्किंग, ती लाईन आडवी ड्रॉ करून घेणार आहोत. आता आपण 1 इंच बाहेर घेणार आहे मुंडासाठी आणि इथून टिपकी रेष शोल्डरला जॉईन करून घ्यायची आहे. आता इथून अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे आणि इथूनही अर्धा इंच बाहेर घ्यायचं आहे आणि आपण मुंडाचा शेप देऊन घेऊया.
आता आपण इथून खांदा शोल्डर 2.5 आहे, त्याच्यामध्ये 1 इंच अर्धा इंच मिसळून 3 इंचावरती मार्किंग करणार आहे. आणि पुढचा गळा आपला 6 इंचाचा आहे आणि 6 इंचावरती पुढच्या गळ्याची मार्किंग करून घेऊया. आणि आता आपण गळ्याचा शेप देणार आहे गोल आकार. त्यासाठी आपण गळा रुंदी आहे त्याच्या निम्मे अंतर करायचे आहे आणि तिथे एक मार्किंग करायची आहे या पद्धतीने. आणि याला गोल शेप गोल आकारामध्ये शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण शोल्डरच्या साईडने अर्धा इंच खाली यायचे आहे आणि गळ्यापासून शोल्डरला अर्धा इंच डाऊन करायचा आहे. आता आपण टक्स पॉइंटची उंची टाकणार आहे. टक्स पॉइंटची उंची आपली 9 इंचावरती आहे. 9 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि इथून आपण 4 इंचावरती मार्किंग करूया. आता आपण हे 4 इंच खालच्या लाईनवरतीही ड्रॉ करून घेऊया आणि इथे आपण एक बॉक्स तयार करून घेऊया. आता आपण खालच्या साईडने 1 इंच या साईडला बाहेर येऊया आणि 1 इंच या साईडला, म्हणजे आपण 2 इंचाचं हे अंतर वाढवले. हेच अंतर आपण इकडेही 2 इंच वाढवून घेणार आहोत या पद्धतीने. हीच लाईन आपण स्ट्रेट ड्रॉ करून घेणार आहे. आता आपण हे जे मार्किंग केले हे क्रॉस मध्ये इथे जॉईन करून घेऊया. आता आपण 1 इंच खाली यायचं आहे आणि 1 इंचावरची खालची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. हे जे टक्स पॉइंट केलेले आहेत ते आपण स्ट्रेट खाली घ्यायचे आहे आणि इथून क्रॉस मध्ये करायचं आहे आणि इकडूनही क्रॉस करायचं आहे.
आता आपण 1 इंच खाली यायचं आहे इथून आणि आपण शेप देऊन घेऊया प्रिन्स कटचा. आपण हा शेप देऊन घेतलेला आहे. आता इथे 2 इंच एक्स्ट्रा वाढवले आहेत, ते आपण मुंड्याच्या इथे तिरकस जॉईन करून घेऊया या पद्धतीने. आता आपण सर्वप्रथम बॅक पार्टची कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी मुंड्याकडून आपण कट करून घेऊया पेपरला आणि आपला दोन भाग आहेत ते एक भाग करून घेऊया. आणि वरचा शोल्डर अर्धा इंच तोही आपण कमी करून घेऊया. गळ्याच्या साईडला नॉच मारून घेऊया. आता आपण पेपरला दोन्ही फोल्ड केलेले पेपर हे करून घेऊया. हे बघा या पद्धतीने, आणि मधून कट करून घेऊया, म्हणजे आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट सेपरेट होईल. आता आपण इथे एक नॉच देऊया. इथे पेनाने असं नॉच द्यायचं आहे जेणेकरून होल पाठीमागच्या साईडला पडेल आणि आपल्याला कळेल की आपली उंची ही तिथपर्यंत आहे. आणि याची पेपरची या साईडला या पद्धतीने करून घ्यायची, म्हणजे आपला बॅक पार्ट हा तयार होईल आपला. या इथे एक नॉच द्यायचा आहे या पद्धतीने असं. हे बघ, आता आपण बॅक पार्ट वरती लाईन ड्रॉ करून घेऊया. इथे आपण होल पाडला आहे त्या होल पर्यंत आपण लाईन ड्रॉ करून घेऊया बॅक पार्टची. आणि या साईडला जिथे आपण पॉइंट केलेला आहे त्या साईड पर्यंत आपण एक लाईन ड्रॉ करायची आहे.
या पद्धतीने आपला बॅक ही रेडी झालेला आहे. आपण आता तो कट करून घेऊया. या पद्धतीने आपला बॅक रेडी झालेला आहे. आता आपण फ्रंटकडे येऊया. आता आपण फ्रंट कट करून घेऊया. या पद्धतीने आपला फ्रंट ही कट करून झालेला आहे. या पद्धतीने आपलं संपूर्ण पेपर कटिंग रेडी झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने हा फ्रंट आहे आणि हा बॅक आहे आपला.